जागर न्यूज, आवाज मातीचा, आपल्या माणसांचा.
परभणी जिल्ह्यातल्या जिंतूर तालुक्यात असणारा चारठाणा सर्कलवरती संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि सध्या मी चारठाणा परिसरामध्ये आलेलो आहे. चारठाणा हे असं एक सर्कल आहे की यावेळेला चारठाण्यामध्ये काही रंगतदार लढती होणार आहेत आणि त्यातल्या त्यात आता चारठाण्यामध्ये एरवी असा मतदारांचा समज होता की दोन पक्षांमध्ये या ठिकाणी लढत होईल, परंतु आता एका अपक्षाची एंट्री झालेली आहे. कारण एक भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अपक्ष अशी तिरंगी लढत सध्या चारठाण्यामध्ये पाहायला मिळते. आणि चारठाण्याच्या नागरिकांना नेमकं काय वाटतं, चारठाण्याचे मतदार काय अपेक्षा ठेवून आहेत आणि त्यांच्याकडून काय त्यांना अपेक्षित आहे की येणारा उमेदवार कशा पद्धतीनं असला पाहिजे? कारण या चारठाणा सर्कलमध्ये एक हाती सत्ता असणारे उमेदवार श्री नानासाहेब राऊत यांची सत्ता होती. नानासाहेब राऊत यांच्या विरोधामध्ये आता अपक्ष उमेदवार इंद्रजित घाटोळ यांच्या सौभाग्यवती, अर्थात ही जागा सर्वसाधारण स्त्रीसाठी आहे, त्यामध्ये मीनाताई राऊत आणि सोनालीताई घाटोळ अशी ही लढत होणार आहे. एक अपक्ष उमेदवार आहेत आणि एक भाजपचे उमेदवार आहेत. तिसरा उमेदवार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या श्री सरस्वती जाधव. अशी तीन तिरंगी लढत चारठाण्यामध्ये होते. नेमकं काय वाटतं चारठाणकरांना हे आपण त्यांना विचारणार आहोत. तिरंगी लढत आहे, कुणाचा झेंडा लागेल?
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा लागेल, कारण की जो जुना उमेदवार आहे त्या उमेदवाराला भाजपकडनं तिकीट दिलेलं आहे आणि त्याच्या कामाचं विकास काम जर पाहिलं तर विकास कामामध्ये शून्य अशी लोकांची प्रतिक्रिया आहे. जनमानसातला कार्यकर्ता म्हणून शंकर जाधव या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा उमेदवार आहे. त्याची ही लढत जी आहे ही अपक्ष उमेदवार आणि याच्यामध्ये होण्याची चिन्ह आता तरी सध्या दिसून येत आहेत. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा निश्चित फडकल असं माझं स्वतःचं मत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा लागेल म्हणतायत, काय वाटतं?
अजिबात कोणाचाही झेंडा लागणार नाही, काहीच नाही. इथं अपक्ष उमेदवार इंद्रजित भैया घाटू, सोनाली इंद्रजित घाटू, सिट्टी वाजणार आहे पूर्ण सर्कलमध्ये, एक नाही एक खेड्यामध्ये कुठं पण सुद्धा तुम्ही गेले तर सिट्टीशिवाय दुसरं काही तुम्हाला दिसतच नाही. जिथं तिथं चार ठाणांमध्ये, इथं गावामध्ये 65 ते 70% सिट्टीच आहे फक्त, ह्याच्या पुढं काहीच नाही. चार ठाण्यामध्ये आत्तापर्यंत 15 वर्षामध्ये कुठलंच काही काम नाही आणि काहीच नाही. 15 वर्षामध्ये फक्त एकच काम केलं, याचे त्याचे भांडणं लावून द्यायचे. भावकीमध्ये भांडणं, सोयऱ्यामध्ये भांडणं, घरचे घरी भांडणं, भावा भावाची भांडणं. आमच्या चारठाणमध्ये एक मर्डर बी झाला, एवढे भांडणं लावून द्यायचे. 15 वर्षामध्ये 5 पक्ष, बस एवढंच केलं आणि भांडणं लावायचं काम केलं. त्याच्यामुळं आता आमचा पक्ष अपक्ष सिट्टी इंद्रजित भैया घाटूळ इंद्र.
हमको ये लगता है कि प्रश्न बहुत है और उसका पूर्ण निवारण एक ही है कि हैशटैग भैया साहब इंद्रित भैया सोनाली ताई चुन के आएंगे सिट्टी के निशानी पर। और क्योंकि 15 साल हो गए यहाँ पर चारठाने के बीच में एक गोदरी का पुल है, उसका भी विकास नहीं होने वाला है। खाली कैसा है मालूम है क्या, जब भी निवडणूक आती तो एक पैसे के जोर पे या कुछ भी बोलने का कि मैं ये काम करता वो काम करता, इससे नहीं होता, ग्राउंड लेवल पे काम करना पड़ता। और यहाँ का कैसा है कि चारठाणे में जिस साइड में मुस्लिम जाते और मुस्लिम के पूरे रुझान ये है कि इंद्रजीत भैया इस बार अपक्ष उम्मीदवार है, उनको पूरा साथ 100% देंगे और उनको जिता के लाएंगे, क्योंकि प्रश्न बहुत है लोगों के और अभी तक के सामने वाले ने कुछ भी नहीं करा उनके लिए।
मुस्लिम के 3 कैंडिडेट दे वाले पंचायत समिति, तीनों पार्टी में दे वाले, आप मुस्लिम की बात कर रहे हो, एक जात पे तो नहीं होगा ना?
नहीं, एक जात पे नहीं होगा, नीचे तीनों डिवाइडेशन होंगे, क्योंकि चौथा कैंडिडेट भी है उसके अंदर देशमुख बोल के, मगर जो ऊपर का है वो है भैया चाहिए, इंद्रजीत भैया।
विकास का मुद्दा है, विकास का मुद्दा है तो कौन से ऐसे अहमियत से मुद्दे हैं कि आप
कुछ मुद्दे नहीं गाँव, मुद्दे कुछ नहीं गाँव में। विकास कौन, किसने विकास करा बताओ अभी तक? ग्राउंड लेवल पे काम करे बोले, क्या करे ग्राउंड लेवल पे काम वो बताओ।
क्या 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 मुद्दे लगते हैं आपको, प्रमुख मुद्दे?
हमारे मुद्दे लगते हैं पानी के, इसके हमारे मुद्दे कभी नहीं हुए पूरे। ये जो बातें कर रहे वो ये मुद्दा वो करेंगे, ये मुद्दा वो करेंगे, कोई नहीं। शंकर भैया के सिवा कोई मुद्दा काम करने वाला नहीं। इसके बाद शंकर भैया आने वाला है, विजय शंकर भैया होने वाला है।
पानी की बहुत बड़ी समस्या चारठाणे के अंदर है।
पानी की समस्या बोले तो हमारे 3 रुपये में हंडा पानी लेके पीना पड़ता, टैंकर वाला पानी नहीं ला रहा। हाँ, ये पैसे उठा रहे पाइपलाइन के, फुकट के पैसे उठा के फुकट में खा रहे, खाली सुक्की पाइपलाइन कर रहे, जेसीबी से खोद रहे, पाइप डाल रहे, फोटो काढ़े, नोट के आमदन पैसे उठा रहे।
नहीं, वही राष्ट्रवादी चलेगी। पहले से 15 साल से हमारे राष्ट्रवादी का सिक्का चला है। राष्ट्रवादी सिक्का जो है बहुत बड़ा सिक्का है वो। नाना राउत भी जो आए तो उसके सिंबल पे जाए हैं और उन्होंने कुछ नहीं किया करके अब उसका बदल हो गया।
बहुत बहुत अच्छी बात आपने कही, सिंबल का है।
सिंबल है।
अभी अभी नाना राउत साहब के ऊपर आरोप है कि उन्होंने बार बार पक्ष बदले वाला है और आप भी आगे जाके भी वैसा कर सकते हैं।
हाँ,
ऐसी
कर सकते ना। यहाँ पे जो है सिंबल सिर्फ भामड़े साहब का चलता है। यहाँ 15 साल से नाना साहब का सिक्का है, अपने भामड़े साहब का सिक्का है, वो चलेगा यहाँ।
सिंबल चाहिए, आदमी चाहिए,
सिंबल चाहिए, सिंबल हमको सिंबल चाहिए।
क्या लगता है?
सिंबल भी ठीक है और आदमी भी सही होना चाहिए जो काम कर सके। ऐसा कोई भी करेगा तो नहीं जमेगा ना, क्योंकि विकास होना ज़रूरी है। गांव में ज़्यादा विकास नहीं है अभी, जगह जगह पर नाली नहीं है, रोड पे पानी बहता है, गंदा पानी बहता है, स्कूल के बच्चों को जाने के लिए दिक्कत होती है, तो ये विकास नहीं है गांव में। राष्ट्रवादी कांग्रेस।
काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी ती यावेळेस तिरंगी लढत होते, काय फरक पडेल, कशी हवा असणार यावेळेला?
राष्ट्रवादी, राष्ट्रवादी शिकला.
मागच्या 10 वर्षांपासून राष्ट्रवादी आहे, आता परत राष्ट्रवादी.
हो, त्या साहेबाकडे पाहून लोक मतदान करतात, विजयरावकडे.
सिम्बॉल चालेल का माणूस चालेल इथे?
सिम्बॉल राष्ट्रवादी.
काही लोकांचं असं म्हणणं आहे की यावेळेला बदल करायचा आहे, अपक्ष उमेदवारांची जास्त चर्चा होते, काय वाटतं तुम्हाला, फरक पडेल?
नाही नाही, इथं सिम्बॉल चालतो फक्त राष्ट्रवादी.
भांबळे साहेबांनी निवडून दिलेला उमेदवार दिलेला माणूस शंकर जाधव आणि त्यांच्यासोबत आमच्या पंचायत समितीचे 3 टर्म सदस्य राहिलेले रहमतभाई अली यांना जास्तीत जास्त वोटिंगनं बहुमतानं निवडून द्यावं आणि चारठाणचा विकास करण्यासाठी मदत करावी, ही तुमच्या वतीनं पूर्ण वोटरला मी विनंती करतो. हात जोडून विनंती करतो.
मला हे सांगा, चारठाण्यामध्ये जे प्रमुख प्रश्न आहेत, पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, अंतर्गत रस्त्यांचा मोठा सर्कलमध्ये प्रश्न आहे, काही पुलांचं बांधकाम झालेलं नाही आहे. तुम्ही सांगताय भांबळे साहेबांनी 15 वर्ष विकास केला, 15 वर्ष सत्ता भांबळे साहेब म्हणजे फक्त 5 वर्ष होती, काय विकास केला आहे भांबळे साहेबांनी थोडक्यात सांगा.
भांबळे साहेबांनी चारठाणमध्ये शासकीय दवाखाना बांधलेला आहे. त्यानंतर ही बघता तुम्ही चारठाणा ग्राम संसद आपले स्वागत करत आहे. ही अशी भव्य इथं गेट बांधलेला आहे. त्याच्यानंतर इथं सभामंडपचं काम केलेलं आहे. इथं 17 बंधारे त्यांच्याच माध्यमातून झालेले आहेत शेतकऱ्यांसाठी. त्यानंतर हा रोड बघतात तुम्ही, हा रोडला आता किती खड्डे आहेत हे बघा. हा रोड पण तेल सांडल तर भरून घ्यायसारखा रोड होता, हा रोड पण त्यांच्याच काळामध्ये झालेला आहे. आणि बरेच काही असे त्यांच्या फंडामधून इथं आंबेडकर पुतळ्याचं सुशोभीकरण त्यांच्याच यांनी झालेलं आहे.
पाण्याची मोठी समस्या आहे, पाणी पुरवठ्याचा तुम्ही दावा करताय, लक्षात 5 मला माहिती आहे कोट्यावधीचं पाणी प्रश्नाचा विषय पक्षाच्या तुमच्या नेत्यांनी कामं केलेली आहेत, पण सामान्य जनता अशी म्हणते की आम्हाला उन्हाळ्यामध्ये 3 रुपयाला हंडा विकत घ्यावा लागतो.
हे बघा, जेव्हा भांबळे साहेब होते तेव्हा वेळेस पाण्याची समस्या नव्हती, सगळं व्यवस्थित होतं. पण आताच्या काळामध्ये यांनी जलजीवन योजना असतील किंवा बरेच जे काही शासनाचे हे असतील पाण्याचे पाण्यावर खर्च करण्याचे जे काही असतील योजना, यांनी दोन्ही लोकांनी मिळून आपसामध्ये मिळून भागीदारी करून आपसात वाटून घेतलेले आहेत. नावाला योजना वापरलेल्या आहेत. एक टाकी बनवलेली आहे, ती फक्त नावाला आहे, अजून तिच्यामध्ये अर्धावट आहे.
कुणं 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 वापरली, कुणं कुणं वाटून घेतली,
या प्रस्थापित राजकीय लोकांनी ते आता जनरल बघा ना तुम्ही, राऊत साहेब असतील किंवा आता वर दिदी आहेत, त्यांच्या सहमतीने हे सगळे बिलं वगैरे निघत आहेत, हे तुम्हाला बी माहीत आहे.
कोण प्रस्थापित?
आता एक टाकी उभी आहे तिथं बघा, त्याच्यामध्ये पाण्याचा थेंब नाही, खाली ग्राउंडला पाईपलाईनसुद्धा नाही. ते
तुम्ही आता जे सांगितलं सगळे विकास कामं झालेली आहेत, ते हे विकास कामं भांबळे साहेबांच्या काळात झालेली आहेत?
भांबळे साहेबाच्या वेळेस झालेली आहेत.
बरं, मग त्यावेळेला भांबळे साहेबांसोबत राऊत साहेब होते, आता ते भाजपमध्ये आहेत.
भांबळे साहेबाला त्यांचं नेतृत्व पटलं नाही म्हणूनच ते बाजूला गेलेले आहेत आणि आम्हाला त्यांचं नेतृत्व पटलं न पटल्यामुळं आम्ही पण बाजूला पडलेलो आहेत. आम्ही विकासाच्या पाठीमागं आहेत. चारठाणा हा विकासाच्या पाठीमागं आहे. चारठाणा भांबळे साहेबाच्या पाठीमागं आहेत.
मला असं म्हणायचं, भांबळे साहेबांच्या कार्यकाळात कामं जर झाली असतील तर त्यावेळेस नानासाहेब राऊत नेतृत्व करत होते भांबळे साहेबांचं. आता ते भाजपमध्ये आहेत.
जनतेनं साहेबाकडे पाहून निवडून
नाही नाही, 2 मिनटं तुम्ही नका बोलू.
जे जे काय विकास कामं झालेले आहेत हे साहेबांच्या डिसिजनामुळं झालेले आहेत. साहेबांनी प्रेशर टाकून इथं वैयक्तिक लक्ष देऊन त्यांच्याकडून हे विकासाची कामं करून गेलेले आहेत. आज तुम्ही बघा, साहेब आमदार नाहीत, राऊतसाहेब बाजूला आहेत. 5 वर्षामध्ये कुठलंही विकासाचं काम झालेलं नाही. ज्यांच्या नेतृत्वाखाली ते आज निवडणूक लढवत आहेत त्यांच्या एक तरी काम दाखवा मला असं की त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली एखादं काम केलेलं आहे म्हणून.
ते म्हणतात ते साहेब पूर्ण दवाखाना मीच बांधला, पाणी पुरवठ्याचं मीच केलं, सगळ्या गावातल्या अंतर्गत रस्त्यांचं मी केलं, पाणंद रस्ते मी केले, सगळ्या शासकीय योजना मी तिथं भांडून आणल्या, दिदी साहेबांसोबत केले. त्यांचं असं म्हणणं आहे, ते दावा करतायत.
अहो साहेब, त्याचं बजेट कुठून येतं आहे, काय येतं आहे, हे सगळं तुम्हाला माहिती आहे.
ज्यांची सत्ता त्यांच्याकडून बजेट येतं, सत्ता भाजपची आहे.
मी दवाखाने वगैरे म्हणजे तुम्ही दवाखान्याचं बोललात त्यामुळे त्याबद्दल बोलतो मी.
त्यावेळेला भांबळे साहेबांची सत्ता होती म्हणून बजेट आलं होतं.
एक मिनिट, हां, सत्ता होती, बरं राईट.
आता भाजपची सत्ता आहे, बजेट भाजपच येणार.
तर भाजपच्या सत्तेमध्ये काम दाखवा ना कोणतं केलेलं आहे, तर एक बी काम नाही आहे मागच्या 5 वर्षात बी आणि आता रनिंग 1.5 वर्ष झालं.
ते आता गेले, ते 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 आता 6 महिन्यात त्यांनी प्रवेश केलेला आहे, 6 महिन्यात प्रवेश केला आहे. सत्तेत बसवा, ते विकास करतील असं त्यांचं म्हणणं आहे.
एका वर्षात 5 पक्ष बदलले,
आम्ही 15 वर्ष बघितले त्यांचा विकास काम काय आहे तर काही नाही, सगळे कागदावर आहेत. आम्हाला माफ करा, आम्ही वटरला ह्या चारठाणवासियांना सगळं माहिती आहे.
एका वर्षात 5 पक्ष बदलायला
आणि एका वर्षामध्ये पाच पाच पक्ष बदलणारा माणूस हे लोकांच्या विकासासाठी नाही, स्वतःच्या विकासासाठी बदललेले त्यांनी, हे लक्षात घ्या.
जोपर्यंत राष्ट्रवादीत नेता असतो तोपर्यंत तो विकासाचा जाणकार असतो, विकासाचा मोठा जाणकार म्हणता येईल त्याला, किंवा मग लोकांचा लोक विकास पुरुष असं त्याला म्हणता येईल. आणि पक्ष बदलला की मग तो गद्दार, मग तो पक्ष बदलणारा, हे चुकीचं आहे.
हे बघा, एकावर एकाने पक्ष बदलला असता तर आपण समजू शकलो असतो की भांबळे साहेबाचं काय चुकलं असेल, पण इथं ज्या ज्या लोकांनी भांबळे साहेबासोबत राहून त्यांच्या म्हणजे फंडिंग घेऊन, त्यांची फंडिंग घेऊन स्वतःच्या गावामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे कामं केलेले आहेत. आणि नंतर काय त्याची कारणं असतील त्यांचे वेगवेगळे की त्यांनी विकासाला न जोडता वैयक्तिक फायद्यासाठी त्यांनी साहेबाच्या पाठीमागे खंजर खूप असलं आणि ते बाजूला पडले.
शेवटचा क्या लगता है आपको? बोलो बोलो, बात करो.
नहीं नहीं नहीं,
नहीं बोलिए बोलिए, आपको बात करिए. विकास का मुद्दा आ गया है अभी.
विकास का मुद्दा है.
नाना राउत ने 15 साल में कौन सा विकास करा? भामड़े साहब के साथ में रहने के बाद भी कोई विकास नहीं करा। जब उनके साथ में जाके कुछ नहीं कर सकता तो बाहर जाके क्या करने वाला है? अब बाहर ठीक है, बोले विकास पुरुष है, विकास पुरुष है तो वंचित में जाके विकास पुरुष क्यों नहीं करा? वंचित में एक टर्म सिर्फ इलेक्शन हो गया कि वंचित बदल देने का, फिर वंचित हो गया कि फिर राष्ट्रवादी जाने का, फिर राष्ट्रवादी से लगे नागरिक पास पैसा लेने का, दूसरी तरफ जाने का। अरे कौन सा विकास है? विकास का पर्याय क्या है बताओ मुझे। चारठाणे में नाना राउत ने कौन सा विकास करा बताओ, एक भी विकास बताओ। एजेंडा कुछ ही नहीं है, विकास का एजेंडा कुछ नहीं है, सिर्फ बातों का एजेंडा है। और उनके पास अभी फ़िलहाल इस वक्त कार्यकर्ता नहीं है, सिर्फ पैसा है बस, बाकी और कुछ नहीं।
ग्रामीण के जितने गांव है वहाँ से पूरे लोगों को मैंने जाके पूछा तो उनका कहना है कि इस बार तिरंगी लड़त है, तो अपक्ष उम्मीदवार जो सोनाली घाटोळ है उनको बहुत चाहने वाले लोग हैं.
हाँ हाँ, इनको चाहने वाले नहीं है, ये भामड़े साहब को चाहने वाले नहीं, बोर्डीकर को चाहने वाले नहीं। ये इनका प्लान है कि भाई दो जिंतूर नगर परिषद में जो डिवाइडेशन हुआ वही डिवाइडेशन चारठाना सर्कल में करना है उनको, बाकी और कुछ भी नहीं। जिंतूर पंचायत समिति, जिला परिषद, उनको लगता भाई नाना राउत से लोग नाराज़ है, मुस्लिम समाज नाराज़ है, मराठा समाज नाराज़ है, अरे वंजारी समाज नाराज़ है। ये तीन लोगों का मतदान डिवाइड होना, इंद्रजीत घाटोल को ये मतदान मिलना और उसके आगे नाना राउत की सीट निकलना, भाजपा का ये फायदे का एजेंडा है, बाकी और कुछ भी नहीं है।
इंद्रजित घाटोळ उभे आहेत,
हो,
फरक पडेल?
पडन ना फरक
कोणाला फटका बसेल?
भाजपला.
भाजपला फटका बसेल. आता काही राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांनी सांगितलं की इंद्रजित भैया घाटोळमुळे भाजप येईल, तुम्ही म्हणताय भाजपला फटका बसेल.
आता ते त्यांची राजनीती काय असेल तर ते वेगळं आहे.
काय विकासाचा काय मुद्दा आहे आपल्या गावात?
विकास तर पहिले बी आले तर ते बी काही केलं नाही, हे बी काय आता जे करतील ते पुढं करतील.
मतदान कशाला करायचं?
मतदान आपल्या हक्कासाठी करायचं.
विकास पाहिजे ना.
विकास होईल नाही का त्याचं करणं नाही करणं त्याची मर्जी आहे.
या ठिकाणी काही कार्यकर्त्यांचा असा दावा आहे की भाजपला आणण्यासाठी इंद्रजित भैया घाटोळ यांना अपक्ष उमेदवारी दिलेली आहे. काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे मागील 18 वर्षाचा रोष पाहता यावर्षी परिवर्तन होईन असं मला नक्की वाटतंय.
कोण येईल, कोणाची हवा आहे? थोडं
हवा तर तसं जर पाहिलं तर समजे शिट्टीच म्हणायले तर, पण आता ते मी म्हणून काय फायदा नाही, तुम्ही तळागाळातून पोहोचल्यावर तुम्हाला कळेल ते. कारण मी आरडायला म्हणजे लोक म्हणतील हे तर समजा तिथंच काम करायला म्हणून शिट्टी म्हणायलो. तुम्ही तळागाळा सर्वसामान्याचं हे घ्या आणि त्याचं या जोरावर नानासाहेब म्हणजे खूप मागे येतं.
का
माझ्या विचारानं 3 नंबरला आहेत ते. लढत शंकर जाधव आणि इंद्रजित घाटोळ यांच्यामध्ये राहणार.
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी असा दावा केलेला आहे की जे विकास कामं झाली ती माजी आमदार विजय भांबळेंच्या कार्यकाळातच झालेली आहेत. मग तो सरकारी दवाखान्याचा विषय असेल किंवा जलजीवन पाणी पुरवठ्याचा विषय असेल, रस्त्यांचा विषय असेल, ही सगळी कामं भांबळेंच्या कार्यकाळामध्ये झाली असं लोकांचं म्हणणं आहे. आणि त्यावेळेला नानासाहेब राऊत हे विजय भांबळेंसोबत होते, आता ते भाजपमध्ये आहेत.
हो, बरोबर आहे. विजय भांबळे जेव्हा आमदार होते तेव्हा कामं झाली आणि आत्ता मेघना दिदीच्या काळात बी कामं झाली, नाही झाली अशी नाही, कामं दोघांच्या काळात झाली, पण कोणी केले आणि कसे केले याला महत्त्व आहे.
कोणी केलेत कामं?
नाना राऊतनं केले, नाना राऊतच्या कार्यकर्त्याने केले. आज नाना राऊतच्या कार्यकर्ते म्हणजे कामामुळं त्याच्यापासून दुरावले तर असं आहे.
कामं नाना राऊत यांनी केली असं तुम्ही मान्य करताय?
नाना राऊतनं कामं नाही केले, नाना विजय भांबळेने दिले केले तेव्हा नाना राऊतनं केले.
निधी विजय भांबळेनं दिला.
निधी विजय भांबळेने दिलेला आहे आणि आता मेघना दिदीनं निधी दिलेला आहे.
म्हणजे आता सत्ता असेल तर विकास कामं होतात हे पण तुम्ही मान्य करताय?
नाही नाही, असं नाही म्हणता येत. सत्ता असेल असं विकास काम म्हणता येत नाही. सत्ता नसली तरी विकास कामं करता येतात, पण त्याला ते विकास करणारा माणूस पाहिजे. विकास कामं करणारा माणूस असेल तर कुठून बी फंड आणून विकास कामं करता येतात.
चारठाण्यामध्ये पाणी भेटत नाही लोकांना प्यायला उन्हाळ्यात.
हो, नक्कीच. मागची म्हणजे 5 कोटीची योजना फोल गेली, ज्याचं उद्घाटन विजय भांबळेने केलं होतं आणि याच्या मेघनदीच्या कार्यकाळात झाले आणि ते दोघांच्या बी नेते कार्यकर्त्यांनीच हे कामं केलेले आहेत. आज ते पाणी पुरवठा योजना पूर्ण फोल गेली ना, आता पुन्हा 4 कोटीची योजना आहे, त्यातले अर्ध्याच्या वर बिलं उचलले तर आणि ते का म्हणजे पूर्णत्वास नाही ती योजना.
जर इंद्रजित घाटोळ यांना भाजपचं तिकीट मिळालं असतं किंवा त्यांना उमेदवारी दिली असती तर काय कसं राहिलं असतं?
इंद्रजित घाटोळे यांना जर उमेदवारी मिळाली असती तर लोकांना खूप खूप मोठ्या यानं निवडून दिलं असतं त्यांना. त्याचं कारण असं की लोकांना बदल पाहिजे होता यावेळेस.
माणूस पाहिजे की चिन्ह पाहिजे, थोडक्यात सांगा.
नाही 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 नाही, माणूस बदल पाहिजे होता, चिन्ह नाही.
तुम्ही सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असतात, या अलीकडे या जरा. काय कसा राहील बदल यावेळेला चारठाण्यामध्ये?
यावेळेस बदल म्हणजे एकच आहे की प्रत्येक जनतेच्या मनामध्ये इंद्रजित भैया घाटूळ यांच्याविषयी जी काही सहानुभूती आहे आणि त्या सहानुभूतीच्या जोरावरच आज प्रत्येक जनतेमधून त्यांचं नाव निघतंय. आज असं आपण सांगू शकत नाही की त्यांची सीट लागायली, पण कुठंतरी प्रत्येक गावात फिरत असताना गावातील महिला मंडळी असू द्या किंवा लहान मुलापासून ज्याप्रमाणे 2014ला मोदी लाट आली होती असं म्हणत होते, त्याच प्रकारे आज इंद्रजित लाट ही चारठाणला आलेली आहे. चारठाणासह सर्कलमध्ये ही लाट आलेली आहे.
ते एक मतदार म्हणून काय वाटतं तुम्हाला, कुणाची हवा आहे, कुणाला निवडून द्यायला पाहिजे लोकांनी?
इंद्रजित घाटोळ.
बरं, काय कारण बरं?
ते एकदम माणूस चांगला आहे, एकदम गरिबासाठी चांगला आहे. हे कामं करतं गरिबाचे, ते दुखा सुखाला फक्त इंद्रजित भाऊच आहे कामा येते. गरिबासाठी तेच नेता आहे, आम्हाला चांगला आहे.
पक्ष महत्त्वाचा की इंद्रजित भाऊ महत्त्वाचे?
इंद्रजित भाऊ आम्हाला.
हां, भाजप मग जास्त जास्त चांगलं झालं असतं, इंद्रजित भाऊलच आले असते.
भाजप कोण असते तर? काही लोकांचं असं म्हणणं आहे आता सिम्बॉलच नाही म्हणून आता फटका बसल, पडतील.
तसं काहीच होऊ शकत नाही. जे जनतेच्या मनामध्ये आहे ते आमच्या मनात इंद्रजित भाऊ आहे, तसा बी इंद्रजित भाऊच येणार.
तुम्ही चारठाण्याचे,
हो, चारठाणची, प्रॉपर चारठाणची.
पाणी नाही लोकांना प्यायला उन्हाळ्यात.
पाणी आहे सध्या, काही नाही, काही येतं सध्या. ही जर पाऊसच नाही सध्या तर काय करणार?
पाऊस भरपूर झाला, वाहून गेली शेताची पिकं सगळी.
ते दिले समजा, काही नाही माळालं असं. ज्या वेळेला पाणी सध्या आहे ना पाणी, 2-4 महिन्यामध्ये, शेवटच्या महिन्यामध्ये कुठं पाण्याची टंचाई येतीच.
3 रुपयाला हंडा घेतात लोक.
ते 3 रुपयाला कसं आहे, गल्ली गलीनं म्हणजे शेवटच्या महिन्यामध्ये पाणी विहिरीला नसल्यावर पाणी द्यायचं कुठून?
आता बाजूलाच पिंपरी आहे, पिंपरीला पाणी नाही लोकांना प्यायला.
हां, म्हणजे कसं आहे सर, जिथं सध्या पाणी आहे, विहिरीत जर पाणी नसलं तर पाणी हे त्याच्यामुळे घ्यावंच लागणार ना.
आता हे हलविरा, सायखेडा, जाम हे जे गाव आहे तिकडं पाण्याचा खूप वनवा आहे.
ते कसे सर, भाग असते ती पाण्याची, इकडे काही भाग असते, काही विहिरीला पाणी असतं, कोणा विहिरीला नसतं. ज्या ज्या विहिरीला खणलं त्या विहिरीला पाणीच नाही सर.
आता जलजीवनच्या कोट्यावधीची कामं झाली तरी पाणी नाही,
काय याच्यात कारण असते सर काही, काहून तर विहिरीला कोण्या पाणी असतं, कोण्या जमिनीमध्ये असतं, कुठं नसतं.
टाकीतच पाणी नाही. आता टाकी बांधली पण टाकीतच पाणी नाही.
आहे ना, कोण म्हणतं रोज पाणी सुटतं? आमच्या गलीला रोजचं पाणी आता सध्या.
तर ते सांगत होते एक कार्यकर्ते, पाणीच नाही म्हणे टाकीत.
सध्याच्या बिरीला यायला पाणी. हो.
फक्त माझी एक मनापासून इच्छा आहे की भयानच ह्या याच्यात निवडून यावं. आणि असे माझ्यासारखे बरेच काही लोक आहेत, खूप भरपूर लोक आहेत की त्याचं भयानी असं मनापासून काम केलेलं आहे, कुठलीही अपेक्षा न ठेवता. मला फाटक्या कपड्यावर त्यांनी दवाखान्यात नेलं, दवाखान्यातून घरी आणलं. तर अशी अंतःकरणातून एक भावना आहे की त्यांनी हां एकदम भावनिक, म्हणजे त्याला चॅलेंजच नाही.
भावनिक लाट आहे इंद्रजित घाटोळ यांच्याबद्दल.
हे लाट कोणीच अशी तुम्ही पैशानं विकत घेऊ शकत नाहीत आणि कशानंच विकत घेऊ शकत नाही. ही एकदम अशी अंतःकरणातून लोकांच्या इच्छा आहे की भयानं जिल्हा परिषद सदस्य व्हायला पाहिजे, बस. बाकी तुम्ही हे कशानंच बदलू शकत नाहीत. तिकिटाचा विषय नाही याच्यात, पक्षाचा विषय नाही, काय नाही.
शेवटच्या शेवटच्या क्षणाला पैशाचा महापूर येईल असं काही लोकांना वाटतं.
वाटतंय ठीक आहे, आहे ती सत्य घटना आहे. पैशानं तुम्हा लोकांना आमिष दाखवण्यात येतील, पैशाच्या यांनी विकत घेण्याचा प्रयत्न करतील लोक. पण लोकांना जे वेळ लोकांवर आलेली होती, समजा वाईट वेळ, त्यावेळेत ज्यांनी साथ दिली लोक त्यांना कधीच विसरणार नाहीत. तुम्ही पैशानं हे मतदान कधीच विकत घेऊ शकणार नाहीत, काहीच नाही. हे फक्त भैयाचा कामाची पावती भैयाला लोक देणार, मतदान स्वरूपी देणार, याच्यात काहीच विषय नाही.
इंद्रजित भैया घाटोळ हे तरुणाच्या अंतकरणातील एक चेहरा आहे, एक आयकॉन आहे आणि म्हणून सगळी जनता आज, कारण मला असं जाणवत आहे की ही निवडणूक तरुणांनी, इथल्या कार्यकर्त्यांनीच हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक अटीतटीची रंगणार आहे. बाकी दुसऱ्याचा जो कोण राष्ट्रवादीचा तर याच्यात रिंगणात आहे का नाही मलाही माहीत नाही, किंवा ते दुसरे कोण आहेत ते भाजपचे ते माहीत नाही. सध्या एकच नाव इंद्रजित दादा घाटोळ या आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघात गाजत आहे दादा.
काय भाजप नेते असा दावा करतायत की भाजपचे नेते आहेत नानासाहेब राऊत, ते असं म्हणाले की चारठाण्याचा सरकारी दवाखाना त्यांनीच आणलेला आहे, विकासाचे अनेक कामं जे जलजीवन मिशनचे कामं त्यांनीच केलेले आहेत, चारठाण्याचा अर्ध्या अधिक विकास भाजपच्या लोकांनी केला असं त्यांचं म्हणणं आहे.
जिंतूरचे आमदार, <clears throat> आमचे लाडके आमदार बोर्डीकर साहेब हे पूर्ण दवाखाने हे जे त्यांच्या आशीर्वादाने झालेले आहे आणि एकच आमदार असा आहे जे बोर्डीकर साहेब, त्यांच्या शब्दाला आज बी इथं मान आहे आणि त्यांच्यामुळंच हे पूर्ण शासनाचे जे बी काम झालेले ते मेघना दिदी आणि त्यांच्यामुळं होत आहे. बाकी याचा प्रेस्टेज कोणत्याही जिल्हा परिषद सदस्याला याला जात नाही.
चारठाण्याचा दवाखाना माजी आमदार विजय भांबळेंच्या काळातला झालेला आहे.
अगोदर बोर्डीकर साहेबांनी त्याचा ठराव मांडला होता, त्यानंतर ते पडल्यानंतर ते अंमलामध्ये आला आणि ते विजय भांबळे पण त्याची तरतूद बोर्डीकर साहेबांनी केलेली आहे ते दवाखान्याची. ग्रामीण भागामध्ये चांगला दवाखाना पाहिजे म्हणून हे अगोदर प्रस्ताव बोर्डीकर साहेबांनी दिलेला आहे.
तर आज 15 वर्षापर्यंत त्या ZP मेंबरनी काहीच काम केलं नाही. सोनं प्रत्येक इलेक्शनला असं येते, ते 5 वर्षात एकदा गावात चक्कर मारतात नानासाहेब राऊत. 5 वर्षामध्ये एक चक्कर मारतात आणि मी विकास करीन ते करीन, ते काही करत नाही आणि गावावाल्याला तोंडसुद्धा 5 वर्ष दाखवत नाही. त्याच्यामुळं इंद्रजित भयाला आम्ही समजे नवीन तरुण मित्र त्याला आम्ही केला की इंद्रजित भया जिल्हा परिषदेला तुम्ही माघार घेऊ नका, आम्ही ही जनता तुमच्या पाठीशी आहे आणि तुमच्याकडून आम्हाला एक कप चहाची न अपेक्षा असता आम्ही तुम्हाला सोनापूर तांड्यातून माझ्या गावातून मी 50%च्या वरी लीड इंद्रजित भयालाच देणार आम्ही शिट्टी ह्या चिन्हावरच. असं आम्ही त्या भयाला समदे माझ्या गावकऱ्यांनी आम्ही सपोर्ट करून त्याला आम्ही हा जिल्हा परिषद लढायचा आम्ही त्याला सन्मान दिलेला आहे आणि त्याच्यासोबत सततपणे ताकदीने राहणार आणि त्याला मतदान करून देणार आहोत आम्ही.
काय वाटतं तुम्हाला, काय होईल, कोण येईल यावेळेला,
यावेळी शिट्टी.
कशामुळे?
कशामुळं? आत्तापस्तोर ज्या माणसानं काहीच नाही केलं ते नवीन पिढीला निवडून द्यायचं. 15 वर्ष झाले, यावेळेस काहीच नाही झालं आतापासून आमच्या चारठाणला. यावेळेस ते 100% शिट्टी लागणार.
काय
परिस्थिती जर पाहिली
तर आयात आलेले जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो, स्थानिक लेवलला ज्या पक्षांनी त्यांना उमेदवारी दिली, लक लाभो लागो त्यांना. परंतु आपल्याला एक म्हणायचं आहे की चारठाणसारख्या ठिकाणी पहिले पक्ष एकनिष्ठ राहणारे व्यक्ती जे होते त्यांना डावलून हे जे काय निर्णय घेतलेत, हे कोण्या आधारे घेतलेत किंवा का घेतलेत, हे शेवटी जनता जनार्दन दाखवून.